Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. माजी मंत्री सुरेश जैन यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर ते जळगावात दाखल झाले होते. जळगावमधील राजकारणातील मोठे नेतृत्व म्हणून माजी मंत्री सुरेश जैन यांच्याकडे पाहिलं जातं. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचा राजीनामा दिल्यानंतर सुरेश जैन हे भाजपाच्या वाटेवर असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होती. मात्र आता ठाकरेंची साथ सोडल्यानंतर सुरेश जैन यांनी मोठा निर्णय घेतला आहे. माजी मंत्री सुरेश जैन यांनी सक्रिय राजकारणापासून दूर राहण्याचा निर्णय घेत राजकीय संन्यास घेतला असल्याचे लेखी पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. उद्धव ठाकरेंची साथ सोडत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे सेनात प्रवेश करणाऱ्या आणि मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिंदे सेनाकडून निवडणूक लढविणारे आमदार रवींद्र वायकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची चिन्हे आहे. आमदारकीचा राजीनामा न देता शिंदे सेनेत प्रवेश केल्याप्रकरणी संविधानाच्या दहाव्या सूचीनुसार वायकर यांच्या विरोधात उद्धव सेनेतर्फे अपात्रतेची नोटीस बजावण्यात आली आहे. आम्हाला नकली शिवसेना म्हणणाऱ्या गद्दारांना धडा शिकवा असे आवाहन शुक्रवारी शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावरील प्रचंड जाहीर सभेत केली. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे आणि जालना लोकसभा मतदारसंघातील मविआचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप व मोदी सरकारवर सडकून टीका केली. बारामती मतदारसंघातील मतदानाच्या आदल्या रात्री उशिरापर्यंत बँकची शाखा सुरू ठेवणाऱ्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकच्या व्यवस्थापकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. बारामती मतदारसंघात असलेल्या भोर तालुक्यात वेल्हे येथे बँकेची शाखा मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजेच सहा मे रोजी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबतचा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक आयोगाला सादर करण्यात आला होता. तसेच निवडणूक आयोगाकडे तक्रारही दाखल केली होती. त्याची दखल घेऊन आयोगाने पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची वेल्हे शाखा आणि बँक व्यवस्थापकावर गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी दोषी आढळल्याने आयोगाने व्यवस्थापकावर निलंबनाची कारवाई केल्याची माहिती निवडणूक अधिकारी कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकारक ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील अशी टीका शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंवर केली आहे. तसेच संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा उल्लेख महाराष्ट्रद्रोही असल्याचा केला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चरण चार पुणे लोकसभेच्या निरीक्षकपदी संघटनात्मक निवडणूक केली आहे. सदस्याच्या नियुक्तीचे पत्र जिल्हाध्यक्ष पुणे, पुणे लोकसभा उमेदवार, पुणे विभाग संघटन मंत्री यांना पत्रकाद्वारे कळवण्यात आले आहे. देशाच्या लोकसभा निवडणुकीत देशात व राज्यात राजकीय वर्तुळ कायम चर्चेत असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पुणे लोकसभा निवडणुकीच्या भारतीय जनता पक्षाच्या निरीक्षकपदी निवड केलेली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने शिवाजी पार्कतील लाल माती काढण्याच्या सूचना करून दीड महिना उलटला तरीही पालिकेनं अद्याप काम पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे शिवाजी पार्कतील रहिवाशांचा धूळ मातीचा त्रास कायम आहे. एम पी सी बी आता विभागीय पालिका अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. दरम्यान धूळमुक्त हवा नाही तर मतदान नाही असा पवित्राही त्यांनी घेतल्याची आठवण करून दिली. मैदानातील लाल माती पालिकेने पाच एप्रिलपर्यंत काढणे अपेक्षित असताना तेरा एप्रिलनंतर काम सुरू झाले. संथ गतीने हे काम सुरू असून त्याला दोन ते तीन महिने लागतील, ते आम्हाला मान्य नाही असे रहिवासी संघटनांचे म्हणणे आहे. सांगली जिल्ह्यात आज आलेल्या अवकाळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपून काढले. त्यामध्ये एतवडे खुर्दमधील दोन घरांवर झाडे पडल्याने भिंत पडून मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. तर वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी झाडे रस्त्यावर पडली. एतवाडा खुर्द येथील रस्त्यालगत असणारे अनेक शेती वस्तींवरील पत्र्यांचे छप्पर उडून गेले असून ऊस शेती भुईसपाट झाली आहे. यामुळे ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्याच्या या पावसाने सर्वत्र गारवा निर्माण झाला असून हा पाऊस ऊस पिकाला वरदायी ठरला असल्याचे शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. निफाड तालुक्यातील लासलगाव शहरात निर्माण झालेली भीषण पाणी टंचाईची समस्या सोडविण्याच्या मागणीसाठी दिलेली लासलगाव बंदच्या हाकेला नागरिकांनी व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून लासलगाव आज कडकडीत बंद आहे. गेल्या वीस दिवसापासून शहरात पाणी पुरवठा झाला नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात बंद पुकारण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर देखील बहिष्कार टाकण्यात येणार आहे. यवतमाळच्या कोळसा खदानीमुळे वणी तालुक्याला राज्यभरात ओळखले जाते, परंतु आता वणी शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे वाढले असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यात मटका जुगार खुलेआम सुरू असून याकडे पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, असा आरोप भाजप आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी केलाय. याबाबत वणी पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती देऊनही पोलीस याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी स्वतः या मटका अड्ड्यावर धाड टाकून या सर्व प्रकारांची पोलखोल केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.